तुम्हाला माहीत आहे का मंडळी, रोज एक टोमॅटो खाल्ल्याने काय होते? स्किन ग्लो करते आणि यंग दिसते आणि खूप फायदे आहे. चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. अगोदर या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटोची चटणी करणार आहोत. दोन टोमॅटो घेतले, हिरवा कांदा घेतला, हिरव्या मिरच्या घेतल्या आणि छान भाजून घेतल्या. पातीचा कांदा घेतला आहे, हिरवा कांदा बारीक चिरून घेतला. टोमॅटोमुळे हृदयाचं आरोग्य पण छान असते. भाजून झालेला आहे. आता वेगळ्या भांड्यात काढून घेतलंय. कांदा, हिरवा कांदा, हिरव्या मिरच्या आणि टोमॅटो हे बघा भाजून झालेलं आहे. टोमॅटोमुळे वजन पण कमी होतं, आपलं वजन कमी करण्यात मदत करते टोमॅटो. पाचन तंत्र पण छान होते टोमॅटोमुळे, मजबूत करते पाचन तंत्र. डायजेशनसाठी खूप छान आहे टोमॅटो. आता टोमॅटोचे आपण साल काढून घेऊ. साल काढल्यानंतर छान टोमॅटो, हिरवा कांदा आणि हिरवे मिरचे छान मॅश करून घ्यायचे आहे, कुचकरून घ्यायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे. टोमॅटो आपल्या शरीराला पण डिटॉक्स करतो. आता हे कुचकरलेलं मॅश केलेलं मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेतलं. आता बारीक चिरलेला हिरवा कांदा आणखी घातला, त्यात भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि मिक्स केलं. छान मिक्स करून घ्यायचं आहे. ही झाली भाजल्या टोमॅटोची चटणी. आता यात सुके मसाले घालून घेऊ. धणे जिरे पावडर घातलं, काळं मीठ घातलं. काळ्या मुठ मीठमुळे छान चव येते चटणीला.
दोन तीन चिमूट आमचूर पावडर घातलं. छान लागते ही चटणी भाकरी बरोबर, पोळी बरोबर, चपाती बरोबर किंवा साईड डिश म्हणून पण तोंडी लावायला उत्तम आहे ही चटणी भाजलेल्या टोमॅटोची. Ready to serve. आता कळलं का मंडळी, रोज एक टोमॅटो खाल्ल्याने काय होते? रोज एक टोमॅटो खा आणि अशी चटणी पण करून बघा भाजलेल्या टोमॅटोची. खूप छान लागते, खूप टेस्टी लागते. वाव, बढिया, मस्त. करून बघा आणि एन्जॉय करा. वाव, बाय, मस्त.